नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येकालाच पंढरपूरला जाऊन विठू माऊलींचे दर्शन घेणे शक्य होत नाही. तर अशा वेळेला काय करायचं आहे, तर अशा वेळेला आपल्याला फक्त आपल्या घरामध्ये बसून त्यांची एकादशी साजरी करायची आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सकाळची पूजा, पूजाविधी, मंत्रपठण, पूजा सामग्री काय लागणार आहे, भजन कीर्तन, उपवास कसा करायचा आहे आणि संध्याकाळची पूजा काय करायची आहे आणि पारण कसे करायचे आहे याची सर्व माहिती या मी व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता माहिती शेवटपर्यंत पहा आणि या पद्धतीने व्रत करा. विठ्ठलाचे दर्शन साक्षात तुम्हाला इथे झाल्याशिवाय राहणार नाही. तर आषाढी एकादशीचे महत्त्व मी तुम्हाला थोडक्यात इथे सांगते. तर आषाढी एकादशी ही महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो आणि या दिवशी पंढरपूरच्या विठोबाचे दर्शन घेण्यासाठी लाखो भक्त जमा होत असतात. तर विठ्ठलाची उपासना या दिवशी केल्यामुळे भक्तांना मानसिक शांती, सुखसमृद्धी आणि आत्मिक समाधान मिळत असते असे मानतात. आणि या दिवशी विठ्ठलाची उपासना कशी करावी याची माहिती मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर त्यासाठी आपल्याला व्रताची तयारी काय करायची आहे ते पाहायचे आहे आणि त्यासाठी आपल्याला एक निर्णय घ्यायचा आहे. निर्णय घ्यायचा म्हणजे काय, तर आषाढी एकादशीचे व्रत आपल्याला श्रद्धेने पाळायचे आहे असे ठरवायचे आहे. हा निर्णय आपल्याला इथे घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आहारामध्ये एक दिवस आधी म्हणजे आषाढी एकादशीच्या एक दिवस आधी आपल्याला दशमीला हलका आहार घ्यायचा आहे. या दिवशी कांदा, लसूण किंवा मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर सकाळची तयारी काय करायची आहे ते सांगते. सकाळी स्नान करायचं आहे. पहाटे लवकर उठून आपल्याला स्नान करायचे आहे आणि स्वच्छ आणि पवित्र वस्त्र धारण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला घरातील पूजाघर अतिशय स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि तेथे विठ्ठल रुक्माईचे चित्र असेल तर चित्र घ्या किंवा मूर्ती असेल तर मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. पूजा करत असताना आपल्याला सर्वात प्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे आणि विठ्ठलाची आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर मंत्रपठण काय करायचं आहे, तर मंत्र आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री विठ्ठल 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 हा मंत्र जपायचा आहे. हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा करू शकता किंवा त्यापेक्षा जास्त केला तरी चालेल, काही हरकत नाही. पूजा सामग्री आपल्याला काय वापरायची आहे, तर विठ्ठलाला अतिशय प्रिय असणारे तुळशीपत्र पूजेमध्ये असायलाच हवे. त्याचप्रमाणे नैवेद्यामध्ये तुम्ही फळे, दूध किंवा गोड पदार्थ अर्पण करू शकता किंवा आपल्या घरामध्ये कोणताही गोडाचा नैवेद्य किंवा दुसरा काहीही नैवेद्य बनवला असेल तो सुद्धा तिथे ठेवला तरी चालेल. आता आपण भजन कीर्तन काय करायचं आहे, तर आपल्याला त्या दिवशी विठ्ठलाचे भजन कीर्तन आणि अभंग गायन अतिशय श्रद्धेने आणि मनोभावे करायचे आहे. हे आपल्याला दिवसभर काम करायचं आहे. मनामध्ये फक्त विठ्ठलाचा धावा करायचा आहे. कीर्तन, अभंग गायन जे काही असेल, तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून ते सुद्धा तुम्ही ऐकू शकता. पण दिवसभर आपलं वातावरण विठ्ठलाच्या सेवेमध्ये लीन करायचं आहे. आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला दिवसभराचे व्रत कसे करायचे हे थोडक्यात सांगते. तर या दिवशी दिवसभर आपल्याला निर्जळ किंवा फलाहार उपवास करायचा आहे. काही भक्त तर पूर्णपणे पाणी पिऊनच उपवास करतात आणि काही फळे, दूध इत्यादी ग्रहण करून उपवास करत असतात. कोणाला जसे जमेल तसे करा, यामध्ये एवढं काही हे नाही आहे, त्रास करून घेण्याची काही गरज नाही आहे. आणि आपल्याला अतिशय मनातून श्रद्धेने हे व्रत पूर्ण करायचं आहे. तुम्ही थोडीशी फळे, दूध अशा पद्धतीने घेऊन उपवास केला तरी चालेल. आणि ज्यांना जमत असेल फक्त पाणी पिऊन निर्जळ उपवास करायला तर त्यांनी ते केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही आहे. तर दिवसभर आपल्याला सत्संग कसा करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला दिवसभर विठ्ठलाच्या कथा ऐकायच्या आहेत आणि विठ्ठलाच्या स्तुतीमध्ये लीन होऊन राहायचं आहे. आणि दिवसभर वातावरण अतिशय प्रसन्न करायचं आहे. फक्त विठ्ठलांचा धावा, घरामध्ये फक्त विठ्ठल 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 हाच नाद तुम्हाला ऐकायला मिळाला पाहिजे. आणि सेवा काय करायची आहे या दिवशी, तर या दिवशी आपल्याला गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान आणि इतर सेवा कार्य करायचे आहे. हे विठ्ठल भक्तांसाठी पुण्याचे कार्य मानले जाते आणि ते अवश्य करायचे आहे आपल्याला या दिवशी. आणि त्यानंतर दिवसभराचं हे सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला संध्याकाळची पूजा काय करायची आहे ते थोडक्यात सांगते. संध्याकाळी आपल्याला पुन्हा स्नान करून घ्यायचं आहे आणि विठ्ठलाची उपासना करायची आहे. त्या पूजेमध्ये आपल्याला तुळशीपत्र, फुले आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि आरती गायची आहे. संध्याकाळी विठ्ठलाची आरती ही झालीच पाहिजे आणि आरती झाल्यानंतर नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि नंतर आपण झोपायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी द्वादशीला म्हणजेच सकाळी लवकर उठून व्रताचे पारण करून घ्यावे, स्नान करून विठ्ठलाची पूजाविधी करून घ्यावे आणि पारणानंतर साधे आणि सात्विक अन्न ग्रहण करायचे. तर अशा पद्धतीने घरच्या घरी बसून आषाढी एकादशीला आपल्याला विठ्ठलांची उपासना कशा पद्धतीने करायची हे मी या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगितलेलं आहे आणि या पद्धतीने तुम्ही करा, अतिशय मनोभावे श्रद्धेने करा आणि विठ्ठलांची उपासना घरच्या घरी केल्यामुळे आपल्याला तेवढेच फळ मिळणार आहे जेवढे आपण पंढरपूरला जाऊन त्यांचे दर्शन घेऊन मिळवतो. आणि आपल्याला जर जाणे शक्य नसेल तर या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी विठ्ठलांची उपासना करू शकता. आणि या उपासनेमध्ये आपण मंत्र जप, भजन कीर्तन आणि सेवा कार्य करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, जे मी वरती सांगितल्याप्रमाणे. आणि विठ्ठलांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि जीवनात शांती व समाधान मिळवण्यासाठी आषाढी एकादशी व्रत अत्यंत श्रद्धेने पाळले तर आपल्याला विठ्ठल साक्षात प्रसन्न होतात आणि ते आपल्याला दर्शन देतात. तर एकादशीचे व्रत घरच्या घरी कसे करता येईल अगदी सोप्या पद्धतीने ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही माहिती दिलेली आहे. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.